शहरातल्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून, शहराच्या दृष्टिकोनातून काय संकल्पना होत्या?
अर्थसंकल्प सादर करताना किंवा तो अर्थसंकल्पावर जेव्हा आम्ही काम करत होतो, सर्व विभाग प्रमुख तेव्हा असायचे आणि चर्चेतून हा सर्व विभाग प्रमुखांच्या जे फीडबॅक होते आणि नागरिकांच्या ज्या तक्रारी ज्या आमच्याकडे प्राप्त होत होत्या, त्यातून शहराची जी डिमांड आहे त्यानुसार हा अर्थसंकल्प तयार करण्यात आलेला आहे. आणि मुख्य उद्देश हा शहराचा सर्वांगीण विकास करणे या मुख्य उद्देशाने हा अर्थसंकल्प तयार केला आहे. आपण जर अर्थसंकल्पाचा अभ्यास केला तर त्या अर्थसंकल्पामध्ये नागरी सोयीसुविधांवर मोठ्या प्रमाणात भर दिला गेलेला आहे. त्यासाठी मोठी भरीव तरतूद त्यामध्ये ठेवलेली आहे आणि ही तरतूद ठेवणार ठेवताना शासनाकडून जो निधी प्राप्त होणार आहे आम्हाला, त्या निधीचं लक्षात घेऊन त्यामध्ये नगरपालिकेला जो स्वहिस्सा टाकायचा आहे तो लक्षात घेऊन आमचं महसुली जे खर्च आहे तो कमीत कमी कसा करता येईल किंवा त्याच्यात कशी कपात करता येईल या गोष्टीचा विचार करून आणि शाश्वत अशा भांडवली सोयीसुविधा शहरामध्ये कशा उत्पन्न करता येतील हा दृष्टिकोन तयार ठेव समोर ठेवून हा अर्थसंकल्प तयार करण्यात आला.
काही नवीन संकल्प आहे का?
नवीन संकल्प म्हणजे आम्ही जर अर्थसंकल्पामध्ये बघितलं तर नवीन आपल्या ज्या योजना चालू आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना पाणी, ड्रेनेज आणि रस्ते यासारख्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या लवकरात लवकर प्राप्त करून देणे या संकल्पाने आमचं चालू आहे.
बरं, हा सादर करताना व्यावसायिक दृष्टिकोन होता की सामाजिक दृष्टिकोन होता?
म्हणजे मला प्रश्न नाही कळला.
संकल्प अर्थसंकल्प सा सादर करताना व्यावसायिक दृष्टिकोन होता की सामाजिक दृष्टिकोन होता?
नगरपालिका काही व्यावसायिक संस्था नाही आहे, ती एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि आम्ही सामाजिक दृष्टिकोन ठेवून
म्हणजेच माझा म्हणायचा अर्थ उत्पन्न वाढवण्याचा हेतू होता की त्या वाढीव उत्पन्नातून लोकांना सुविधा देण्याचा होता?
यामध्ये लोकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा उद्देश जो आहे तो या त्यामध्ये होता.